नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्राच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परभणी शहरातील अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. अतिक्रमणधारकाकडून चिरमिरी घेऊन अभय देणारे अधिकारी व कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यासाठी या निवेदन अनुराधा ढालकरी मॅडम यांना देण्यात आले. भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा परभणीच्या वतीने परभणी शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती अ, ब, क तसेच जिंतूर road, Vasmat road, Gangakhed road, Pathri road तसेच शहरातील अंतर्गत दर्गा रोड, वांगी रोड, धार रोड, कारेगाव रोडवरील अनधिकृतरित्या छोटे मोठे व्यवसाय थाटून रोडवर, नाल्यावर अतिक्रमणे मोठ्या प्रमाणात केली आहेत. हे अतिक्रमण हटवण्यासाठी भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटनाचे पदाधिकारी हरजित सिंग बावरी, अनिल शिंदे, विनोद खंदारे, कलीम शेख, कृष्णा मस्करे, सुभाष पाटणे, प्रशांत पतंगे आदींनी निवेदन दिले आहे.
मी हरदीप सिंग बावरी, भारतीय भटके मुक्ती जमाती विकास संघटना, परभणी जिल्हा अधिकारी अध्यक्ष. परभणी जिल्हा अधिकारी, परभणी आपले कलेक्टर ऑफिस DM त्यांच्याकडे निवेदन देण्यात आलं होतं की आज परभणी शहरामध्ये लई प्रमाणे अतिक्रमण वाढत आहे आणि नगरपालिका आयुक्त मॅडम सगळे सर आपले नगरपालिका सगळे झोपीमध्ये आहे. कोणी ॲक्शन घेत नाही, कोणी काय करत नाही आणि अतिक्रमणचे एवढे प्रमाण वाढलेले आहे. गाडीवर, आपले दवाखान्यावर, कुठं जायचं असेल, कुठं हे खड्डे बिड्डे आहे, रोडावर हॉटेल आहे, रोडावर गाडे आहे, रोडावर ते सगळे अतिक्रमणामध्ये टाकलेले आहे. सगळे नगरपालिकावर झोपलेले आहे. माझं म्हणणं एकच आहे की अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.